आवाज नको. विश्राम. आता आवाज नको. सावधान. सावधान उभं राहायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, स्वातंत्र्य दिन आपण साजरा करण्यासाठी उपस्थित आहोत. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, शिशुविहार शैक्षणिक संस्थेचे अध्यक्ष आदरणीय डॉक्टर सत्यजीतजी पूर्णपात्रे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचं मी शब्दसुमनांनी स्वागत करतो. या ठिकाणी त्यांच्यासोबत आपल्या विद्यालयाचे मुख्याध्यापक आदरणीय ताराजी परदेशी सर, दुपार विभाग प्रमुख आदरणीय पाटील मॅडम, सकाळ विभाग प्रमुख आदरणीय RB Patil sir, तसेच आज आवर्जून उपस्थित असलेले आमचा माजी विद्यार्थी डॉक्टर विस्पुते, भूषण विस्पुते, पूनम विस्पुते आणि अजय सोमवंशी हे सर्व या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. यांचं आपण जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. त्याच्या गुलामगिरीतून आपण 15 ऑगस्ट 1947 ला मुक्त झालो. स्वातंत्र्य युद्धामध्ये अनेक स्वातंत्र्यवीरांनी आपला जीव अर्पण केला, ते आपल्या देशाच्या स्वातंत्र्य लढ्यासाठी शहीद झाले. तुमच्यासारखे लहान विद्यार्थी सुद्धा या आपल्या स्वातंत्र्य लढ्यात सहभागी होते आणि या सर्वांच्या बलिदानातून, या सर्वांच्या त्यागातून आज आपल्याला स्वतंत्र भारतामध्ये मुक्त संचार करता येतोय. आपण मोकळा श्वास घेतोय. हा विद्यार्थ्यांचा आवाज नकोय का बरं? आणि त्यांच्यासोबत उपस्थित असलेले सर्व मान्यवर यांना विनंती आहे की आपण पण ध्वजारोहणासाठी जायचंय. भूषण, अजय, पूनम, आवाज नकोय मागचे विद्यार्थी. आवाज नकोय. मी झेंडा फडकवल्यानंतर तुम्हाला मानवंदना देण्यासाठी सूचना देतो. राष्ट्रीय ध्वज को सलामी दोगे, सलामी दो. एक साथ राष्ट्रीय शुरू करेंगे, शुरू कर.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे. भारत माता की जय.
राज्यगीत म्हणायचंय. एक साथ राज्यगीत शुरू करेंगे. शुरू कर. सर्वांनी म्हणायचे यांच्या सोबत.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. किती आम्हा तुझी गुढी ही गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब जीवा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीवघेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निधड्याच्या घामाने भिजला, देशगौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय हिंद, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.